शिवाजी विद्यापीठाच्या पद्मश्री डॉक्टर ग. गो. जाधव पत्रकारिता अध्यासनाच्या वतीनं व्हॉइस कल्चर विषयावर एक दिवसीय कार्यशाळा झाली. आवाजाच्या गुणवत्तेसाठी श्वसनाचा व्यायाम करा, असा सल्ला उच्चारशास्त्रतज्ज्ञ तुषार भद्रे यांनी दिला. आवाज ही प्रत्येकाची ओळख असते. आवाजाच्या गुणवत्तेसाठी श्वसनाचे व्यायाम करा, असा सल्ला उच्चारशास्त्रतज्ज्ञ तुषार भद्रे यांनी दिला. शिवाजी विद्यापीठाच्या पद्मश्री डॉक्टर ग. गो. जाधव पत्रकारिता अध्यासनाच्या वतीनं व्हॉइस कल्चर या विषयावर एक दिवसीय कार्यशाळा झाली. संजय घोडावत विद्यापीठाचा पत्रकारिता विभाग तसंच महावीर महाविद्यालयाचे विद्यार्थी या कार्यशाळेत सहभागी झाले होते. बोलणं अधिक प्रभावी आणि प्रवाही करता येतं. बोलण्याचं गाणं करता आलं पाहिजे. बोलण्यासाठी श्वास अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असतो. श्वास ही स्वरयंत्राची ऊर्जा आहे, त्यासाठी श्वसनाचे व्यायाम करावेत, असं मत तुषार भद्रे यांनी व्यक्त केलं. त्याची प्रात्यक्षिकही भद्रे यांनी दाखवली. तसंच व्हॉइस डिलिव्हर कसा करायचा, आवाजाची जातकुळी कशी ओळखायची, रियाज कसा करायचा याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी डॉक्टर शिवाजी जाधव, डॉक्टर प्रसाद ठाकूर, नूतन सूर्यवंशी, प्राध्यापक शिरीष शितोळे, प्राध्यापक प्रकाश कांबळे, डॉक्टर सुमेधा साळुंखे आणि विद्यार्थी उपस्थित होते.